नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, गुढकथा या एका मालिकेच्या स्वरूपात मी जे व्हिडिओ करतोय त्याचा दुसरा भाग रविवारी टाकलेला आहे आणि त्यावरून दोन तीन लोकांनी मला फोन केले की तुम्ही इतके बेधडक कसं सांगता की पाकिस्तानात भारतच नव्हे तर आणखीन कुठल्या कुठल्या देशाचे पाकिस्तान विरोधी हेर आणि हस्तक हे तिथे अगदी मोठमोठे राजकीय नेते आणि सेनाधिकारी यांच्या भोवती फिरतायत, वावरतायत, हे त्यांना माहिती नसेल. मित्रांनो, अशीच गोष्ट असते, आपल्याला माहिती नसतं कारण ही आपल्यात माणसं वावरत असतात. हेर म्हणजे आपल्याला खूप गंमत वाटते कारण आपण वेगवेगळ्या ज्या काय म्हणतात रहस्य कथा वाचलेल्या असतात, हॉरर कथा, भयकथा वाचलेल्या असतात, चित्रपट बघितलेले असतात, त्यामध्ये जी हेराची एक काय जेम्स बॉन्ड वगैरे अशा स्वरूपाच्या हेर कथा आपण वाचलेल्या असतात, त्या मनोरंजक बनवलेल्या असतात, पण वास्तवामध्ये जे हेरगिरीचं काम करतात ते अक्षरशः आपल्या जीवावर बेतलेलं काम करत असतात आणि त्यासाठी वेगवेगळी रूपं धारण करून ते तुमच्या आमच्यात वावरत असतात आणि ते अनेकदा आपले भाऊबंद पण असतात, आपल्याच देशाचे असतात, पण आपल्या विरुद्ध. काल परवा ते ज्योती मल्होत्रा नावाच्या एका मुलीला, युट्यूबरला हरियाणातून अटक करण्यात आली आणि पाकिस्तानशी तिचे असलेले धागेदोरे शोधून काढण्यात आले. काही अंशी ती गाफील राहिली असेल, अन्यथा तिला पकडणं अशक्य होतं. इतकी लोकांच्या नजरेत भरण्यासारखं सगळा उद्योग ती करत होती आणि ती हेर आहे. हे जर भारतीय गुप्तचर संस्थेच्या लक्षात आलं नसेल तर मग लगेच आपण म्हणणार इंटेलिजन्स फेल्युअर, इंटेलिजन्स फेल्युअर. म्हणजे ह्या सगळ्या ज्या हेरगिरीच्या कामगिरी असते त्या हेरगिरीचं काम कसं चालतं याचा थांग पत्ता ज्यांना नसतो ते इंटेलिजन्स फेल्युअरच्या गप्पा जास्त मारतात. कारण त्यांना इंटेलिजन्स म्हणजे काय, हेरगिरी म्हणजे काय, गुप्तचर किंवा गुप्त माहिती विभाग म्हणजे काय याचा थांग पत्ता नसतो. ह्याचं काम कसं चालतं, मुळात हेरगिरी असतेच कशाला हे सुद्धा ज्यांना माहीत नाही ते याच्यावर प्रचंड पांडित्य सांगतात. योगायोगाने माझा भारताच्या रॉमध्ये काम केलेल्या, अगदी जॉईंट डायरेक्टर म्हणून काम केलेल्या एका निवृत्त अधिकाऱ्याशी दहा वर्षापूर्वी संपर्क आला होता. जेव्हा ही आपली मालेगावच्या बॉम्बस्फोटामध्ये प्रसाद पुरोहित आणि साध्वी ठाकूर यांना आरोपी बनवण्यात आलं, त्यांचा छळ करण्यात आला, त्याविषयी मी माहिती गोळा करत असताना मला या निवृत्त रॉ अधिकाऱ्याशी बोलण्याचा योग आला आणि मी त्यांच्याशी बोलत होतो बोलत होतो बोलत होतो, ते फारसे प्रतिसाद देत नव्हते. पण एका वळणावर आल्यानंतर त्यांनी अतिशय मनमोकळ्या गप्पा मारल्या, अतिशय मनमोकळ्या गप्पा मारल्या. याचं कारण ते स्वतः हेरगिरी करत होते असं नाही, हेरगिरी करणं वेगळं आणि हेरांना हाताळणं ह्या गोष्टी वेगळ्या असतात. अशी हेरगिरी करणाऱ्यांना त्या विशिष्ट हेर खात्याचे ॲसेट, डीप ॲसेट वगैरे असं म्हटलं जातं आणि ती माणसं सामान्य असतात. आता इथे ऐकलं ना तुम्ही की पाकिस्तानच्या वकिलातीमध्ये एक अधिकारी होता पाकिस्तानचा आणि त्याला आता नॉन पर्सोना नॉन ग्रांटा करून हाकलण्यात आलेलं आहे. त्याच्याशी या ज्योती मल्होत्राची सलगी होती, तर ते तिच्या आपल्या भारतीय गुप्तचर खात्याने तिच्यावर वॉच ठेवून तिला कधी काळी पकडायला पाहिजे होते आणि पकडली नसेल तर ते मग इंटेलिजन्स फेल्युअर आहे की आपल्या शत्रू देशाच्या वकिलातीमधल्या एका अधिकाऱ्याशी या तरुण मुलीची इतकी जवळीक का आणि ही एवढी झळकते, हिच्याकडे येणारा पैसा कुठून आहे, काय आहे, याची शंका आलीच पाहिजे तुम्हाला, याची शंका आली पाहिजे. नसेल तर मग आपलं हेर खातं झोपा काढते असं म्हटलं पाहिजे. तिकडे तुम्हाला माहिती आहे ना, आत्ता काय ते पहलगामची घटना घडली आणि पहलगामची घटना घडल्यानंतर लगेच चारी बाजून काहूर काय करत होतं, काय सुरक्षा व्यवस्था करत, तिथे सुरक्षा व्यवस्था का नव्हती, हे इतके लांबून कुठून आले आणि तुम्ही झोपा काढत होता का, इंटेलिजन्स फेल्युअर, हा काहूर माजवण्यात आलं. मग पार कराचीहून निघून अरबी समुद्रातून मुंबईच्या कुलाब्याच्या कफ परेड जवळ एका डिंगीसारख्या छोट्या ह्याच्यातून जे दहा अतिरेकी पोहोचले तेव्हा आपले अगदी डोळ्यात तेल घालून आपलं हेर खातं सुरक्षा करत होता.
यातल्या अनेक गोष्टी समोर आल्या तरी सांगितल्या जात नाहीत, हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्या नाकाखाली असतात हेर, अगदी मोठमोठ्या अधिकार पदावर जाऊन बसतात आणि तुम्हाला पत्ता नसतो. आपल्या देशाच्या सत्तेमध्ये ह्याला इतका अधिकार दिलाय आणि हाच शत्रू देशाचा कुणीतरी आहे ह्याचा तुम्हाला थांग पत्ता नसतो, अगदी तिथे बसलेल्या अधिकाऱ्यांना थांग पत्ता नसतो. मित्रांनो, तुम्हाला हे सगळं समजून घ्याय घेण्याची हौस असेल तर मी एक मुद्दाम पुस्तक सांगतो तुम्हाला, स्पाय कॅचर नावाचं पुस्तक आहे, मुद्दाम मिळवा आणि वाचा. मग तुम्हाला धक्का बसेल की शत्रू देशाचं हेर खातं तुमच्या शासन व्यवस्थेला, एकूण प्रस्थापिताला किती पोखरून आतपर्यंत पोहोचलेलं असतं. स्पाय कॅचर हा माणूस हा ब्रिटनच्या एम आय फाईव्ह मध्ये, म्हणजे ब्रिटनची जी काय ते गुप्तचर संस्था आहे ते दोन भागात आहे. एक भाग आहे एम आय फाईव्ह आणि एक भाग आहे एम आय सिक्स. कदाचित माझ्या सांगण्यामध्ये थोडा फरक पडेल, पण अमेरि ब्रिटिश हेर खात्याचे दोन भाग आहेत, एम आय फाईव्ह आणि एम आय सिक्स. त्यातला एक घटक आहे तो जगभरामध्ये आपले मित्र देश किंवा शत्रू देश या दोघांमध्ये गोपनीय माहिती मिळवण्याचा प्रयास करत असतो आपल्या देशाच्या हिताच्या दृष्टीने. आणि मग त्यासाठी जिथे त्या ब्रिटिश एम आय फाईव्हच्या असेल नेमणूक झालेली असेल तिथे तो वकिलातीमध्ये काम करताना दिसेल. कुठल्याही देशाच्या वकिलातीमध्ये एवढ्या लोकांची गरज नसते, पण प्रचंड प्रमाणावर अधिकाऱ्यांची रेलचेल केली जाते. तुम्हाला एक आठवण म्हणून सांगतो की ज्या वेळेला अफगाणिस्तानवर अमेरिकेतनी हे केलं, तालिबानांना हाकून लावले होते, ओसामा बिन लादेनला पळवून लावलं होतं, आणि अफगाणिस्तानमध्ये अमेरिकन सैन्याने आपल्याला पाहिजे तसं सरकार बसवलं, तेव्हा भारत सरकारने अफगाणिस्तानात वेगवेगळ्या जागी सहा वकिलाती काढल्या होत्या. आणि त्याबद्दल तक्रार कोण करत होतं तर पाकिस्तानचा लष्कर शाह परवेज मुशर्रफ, जनरल परवेज मुशर्रफ यांनी एक तक्रार केलेली मी ऐकली आणि मला गंमत वाटली, हा माणूस अफगाणिस्तानातल्या भारतीय वकिलातीबद्दल तक्रार का करतोय? आणि त्याचं म्हणणं असं होतं, पण त्याच्यावर आपल्याकडे चर्चा पण झाली नाही. त्याचं म्हणणं असं होतं की अफगाणिस्तानची लोकसंख्या सगळी मिळून दीड पावणे दोन कोटी आहे आणि तिथे भारताच्या सहा वकिलाती असायचं काय कारण आहे वेगवेगळ्या प्रांतामध्ये? याचा अर्थ सरळ सरळ भारताने मोठ्या संख्येने अफगाणिस्तानात आपल्या गुप्तचर संस्थेचे अधिकारी पेरलेले आहेत आणि अर्थातच ते पाक अफगाणिस्तानात काम काय करणार, तर अफगाणिस्तानची गुप्त माहिती काढणारच, पण अफगाणिस्तानमधल्या लोकांच्या मदतीने पाकिस्तानातली सुद्धा हेरगिरी अफगाणिस्तानातून भारताची भारतीय गुप्तचर संस्था करू शकते, ही मुशर्रफची तक्रार होती. आणि इथे गोष्ट लक्षात घ्यायला लागते. तसं आत्ता हे जे आपण बघितलं ती ज्योती मल्होत्रा ती जर इथल्या लोकांची काम करते तर नेमकं काय करते? तसं ते एम आय फाईव्ह सांगितलं तुम्हाला, ते एम आय फाईव्हची गंमत अशी होती की तिथे त्यावेळी खूप पन साठ सत्तर वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय, पन्नास साठ वर्षापूर्वी. तर त्यावेळेला जे ब्रिटिश ब्रिटन ब्रिटन ब्रिटनसाठी इतर देशामध्ये हेरगिरी करणारे ब्रिटिश किंवा बिगर ब्रिटिश असे अधिकारी होते किंवा हस्तक होते किंवा ॲसेट होते, त्यामध्ये किती खरोखरच प्रामाणिकपणे ब्रिटिश सत्तेसाठी काम करतात आणि त्यामधले किती गद्दार आहेत, म्हणजे दाखवायला ब्रिटिश हेर आणि प्रत्यक्षात ब्रिटनच्या शत्रूंशी हातमिळवणी करून काम करतात. आणि त्यावेळेला पश्चिम पाश्चात्य देश आणि सोव्हिएत युनियन यांच्यामध्ये अगदी कोल्ड वॉर चालू होतं. अशा वेळेला तिथला जो एम आय सिक्सचा म्हणजे काउंटर इंटेलिजन्स, म्हणजे आपल्यासाठी हेरगिरी करणारे किती खरे किती खोटे यांच्यावर पाळत ठेवून माहिती काढणारा असा जो एक ग्रुप होता एम आय सिक्स, तिथे काम करणारा हा अधिकारी आहे ज्याने हे स्पाय कॅचर पुस्तक लिहिले. एक दिवस त्याला अचानक काही गोष्टी खटकण्यासारख्या वाटायला लागल्या. तो एम काउंटर इंटेलिजन्समध्ये काम करत होता आणि त्याच्याकडे एक फाईल देण्यात आली किंवा अमुक अमुक bhautorsekar हा खरोखरच ब्रिटिश ब्रिटनशी प्रामाणिक आहे की सारा रशियाला फुटलेला आहे, रशियाचा हस्तक म्हणून आपल्या गुप्तचर खात्यात काम करतोय, अशी जेव्हा शंका आली तेव्हा त्याची फाईल या अधिकाऱ्याकडे, स्पाय कॅचर त्या लेखकाकडे देण्यात आली जो काउंटर इंटेलिजन्समध्ये काम करत होता आणि तो एक एक करून पुरावे गोळा करत होता. ती फाईल तयार झाली आणि ज्याची फाईल होती तो खरोखरच सोव्हिएत युनियनचा हस्तक म्हणून ब्रिटिश हेर खात्यामध्ये काम करत होता. पण ती फाईल जसजशी तो माहिती गोळा करायचा आपल्या वरिष्ठांना देत होता आणि एक दिवस अचानक ती फाईल पूर्ण होत आली असताना त्याच्याकडून ती फाईल काढून घेतली जाते आणि त्याला दुसरी एक माणसाची फाईल दिली जाते.
आणि काही दिवसांनी काहीही कारवाई होत नाही आणि जो गद्दार असतो ब्रिटिश हेर खात्यातला तो एक दिवशी गायब झाला हे कळतं आणि पुढे तो रशियाला पळून गेला कळतं. आणि मग हा दुसऱ्या केसवर काम करत असतो. त्या दुसऱ्या केसवर काम करता करता ती फाईल हळूहळू पुरावे जमा होत आहेत आणि फाईल पूर्णत्वाला आली की त्याच्याकडून ती दुसरी केस काढून घेतली जाते आणि त्याला तिसरी केस दिली जाते. पुढच्या काही दिवसातच त्याच्या लक्षात येतं, अरे च्या, आपल्याकडून जी फाईल काढून घेतली तो दुसरा पण पळून गेला. मग त्याकडे तिसरी फाईल आलेली असती. पण याच्या डोक्यात किडा वळवळतो की आपण एखादं हेर खात्यातल्या गद्दाराविषयी इतकी माहिती परफेक्टली गोळा करत असताना ती ऐन वेळेला शेवटच्या टप्प्यात आपल्याकडून का काढून घेतली जाते आणि त्याच्यावर पुढे काही कारवाई न होता तो गद्दार सुखरूप निसटून जातो. आता गंमत अशी होते की त्याच्याकडे तिसरी केस आलेली असते. त्या तिसऱ्या केसवर काम करता करता हा स्पाय कॅचरचा लेख त्यांनी पुस्तक लिहिलं, तो गुप्तचर अधिकारी स्वतःच एक फाईल बनवतो एका व्यक्तीची आणि त्याची मिळेल ती ती बारीक सारीक माहिती गोळा करायला लागतो. आणि हळूहळू त्याला धक्का बसतो की काउंटर इंटेलिजन्स म्हणजे भारत ब्रिटनची गद्दारी करणारे जे हेर आहेत त्यांच्यावर नजर ठेवायला जो प्रमुख अधिकारी आहे, काय एम आय सिक्स काय त्याचा, तोच स्वतः त्याची फाईल तो तयार करतो आणि त्याच्या लक्षात येतं आपल्या काउंटर इंटेलिजन्सचा प्रमुखच सोव्हिएत एजंट आहे. आणि ही गमतीची गोष्ट नाही सांगत, हे पुस्तक उपलब्ध आहे तुम्हाला सांगतो. ती फाईल घेऊन तो हॅरॉल्ड विल्सन नावाचे ब्रिटनचे पंतप्रधान होते त्यांच्याकडे गेला आणि म्हणाला, बघा हे काय आहे ते, आपलं सगळं गुप्तचर विभाग, आपली इंटेलिजन्स एजन्सीच पोखरलेली आहे. तेव्हा पंतप्रधान हॅरॉल्ड विल्सन त्याला सांगतात की बाबा रे, हे सगळे पुरावे मला पटतात, पण हे जर जगासमोर आले तर मग सरकार, सत्ता याच्यावरचा लोकांचा विश्वास उडून जाईल, तेव्हा हे प्रकरण दाबून ठेव. तो बिचारा काय करू शकतो? देशाचा पंतप्रधान त्याला सांगतो हे दाबून ठेव. अशा वेळेला तो काहीही बोलत नाही आणि त्यांनी आतापर्यंत जे जे काम केलेलं होतं गद्दारांविषयी त्या सगळ्या माहितीच्या प्रती काढतो, कॉपीज घेतो आणि घरी नेऊन गोळा करून ठेवतो. आणि जेव्हा तो निवृत्त होतो तेव्हा ब्रिटन सोडून हा माणूस हा ऑस्ट्रेलिया निघून जातो, ऑस्ट्रेलियात स्थायिक होतो आणि ऑस्ट्रेलियात बसून तो स्पाय कॅचर हे पुस्तक लिहितो आणि अक्षरशः ब्रिटिश गुप्तचर विभागाला नागडं करून टाकतो. हे प्रकरण इतकं गाजलेलं आहे की ते ब्रिटन विषयक पुस्तक असून सुद्धा ब्रिटनमध्ये त्या पुस्तकाला बंदी होती, बंदी होती. किंबहुना त्या पुस्तकाबद्दल काहीही ब्रिटनच्या मीडियामध्ये लिहायला सुद्धा बंदी होती. बीबीसीने जेव्हा त्याची ऑस्ट्रेलियात मुलाखत घेऊन ती प्रकाशित केली तेव्हा बीबीसीवर ब्रिटिश सरकारने धाड घातली होती. मार्गारेट थॅचर या तेव्हा पंतप्रधान होता, ज्यांनी हेरॉल्ड विल्सनला हरवून ब्रिटनचं पंतप्रधानपद मिळवलं होतं, त्या सुद्धा हेरॉल्ड विल्सनची पापं लपवताना दिसल्या. मी मुद्दाम तुम्हाला सांगतोय, हे इंटेलिजन्स फेल्युअर इतका हल सोपं बोलता तेवढं नसतं मित्रांनो, नसतं. म्हणजे जो देशासाठी प्रामाणिकपणे काम करत होता त्याला ब्रिटन सोडून ऑस्ट्रेलियाला जावं लागलं आणि ज्याच्या ज्याला त्याने गद्दार दाखवलेला आहे त्याच्यात जो काउंटर इंटेलिजन्सचा प्रमुख होता तो मात्र सन्मानित होता, त्याला ब्रिटनमधले वीर पुरस्कार वगैरे मिळाले आणि ते सगळं झाल्यानंतर तो जो गद्दार होता तो पण शेवटी सोव्हिएत युनियनमध्ये पळून गेला, रशियाला पळून गेला. तेव्हा गुप्तचर खातं हे कसं काम करतंय तुम्हाला चक्रावून सोडणारी गोष्ट आहे. कारण गुप्तचर खातं म्हणजे काय हे लक्षात घ्या. आणि ते आपल्या जीवाची बाजी पण लावतात पण गद्दार पण होऊ शकतात. या सगळ्या टोकाच्या गोष्टी आहेत, या समजून घेतल्याशिवाय हवेत इंटेलिजन्स फेल्युअर इंटेलिजन्स फेल्युअर असलं बोलणं खोडेपण आहे. आणि म्हणून ह्या गूढकथा म्हणून हा जो काही भाग असतो आपल्याला माहिती नसलेला तो तुम्हाला समजावणं यासाठीच ही गुढकथा नावाची मालिका मी बनवतोय. सोपं नसतं. आता ती मला सांगा ना, ज्योती मल्होत्रा, तिचं वागणं संशयास्पद आहे. एका पाकिस्तानी वकिला तिथल्या संशयास्पद व्यक्तीबरोबर हिचे जवळचे संबंध आहेत. आता काय काय गोष्टी बाहेर यायला लागल्या, त्या माणसाबरोबर तिचे फोटो, तो कुठे तिला फिरायला तिकडे इंडोनेशियात घेऊन गेला वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आता येत आहेत. तर गेल्या पाच सात वर्षामध्ये तिचा पाळत ठेवून शोध का घेतला गेला नव्हता? आता पण मला खात्री आहे सगळे पुरावे जमवल्याशिवाय तिला ताब्यात घेतलेली नाहीये.
या गोष्टी होत असतात आणि म्हणून त्यांना संशयास्पद नजरेने बघणं सोपं आहे. पण अशी माणसं म्हणजे ती स्वतः पाकिस्तानच्या हेर म्हणजे हस्तक, त्याला ॲसेट म्हणतात. ज्योती मल्होत्रा is a Pakistani asset आणि आपले ॲसेट सुद्धा पाकिस्तानात असे भरपूर असू शकतात जे वरकरणी लक्षात येणार नाही, पण पाकिस्तानमध्ये शेकड्यांनी आपले असे ॲसेट्स असू शकतात ज्योती मल्होत्रा सारखे, आणि आपल्याकडे सुद्धा अशा शेकड्यांनी ज्योती मल्होत्रा इर्दगिर्द फिरत असतात, आपल्याला माहिती नसतं, आपल्याला माहिती नसतं. आणि त्यामुळे पहिला संशय, अरे युद्ध थांबवा, युद्धाने काय होतंय, अशा भूमिका मांडणाऱ्यांकडे आपण संशयाने बघणं आवश्यक असतं. कारण ही माणसं अतिशय नेमकी. आता आता गंमत बघा, ही ज्योती मल्होत्रा ही तिकडे काय काय युट्यूबवर युट्यूबवर होती आणि कुठे कुठे जाऊन पाकिस्तानातला असेल इकडचं असेल काय काय दाखवायची. आता तुम्हाला सॅटेलाइट इमेजरी मिळते, सगळं मिळते, पण गल्ली बोळ तुम्हाला कळावे लागतात. डेव्हिड हेडली हा इथे काय ते रेकी करत होता, सिद्धिविनायकाला गेला होता, कुठे कुलाब्याला गेला होता, हे सगळी माहिती कुठच्या जिम मध्ये महेश भटच्या मुलाबरोबर जात होता, ऐकले ना तुम्ही? पण जेव्हा डेव्हिड हेडली इथे फिरत होता तेव्हा त्याच्याकडे कोणी संशयाने बघितलं नाही. पण डेव्हिड हेडली हा तहवूर राणाला अमेरिका आपल्या हाती देते, पण डेव्हिड हेडलीला का देत नाही? कारण डेव्हिड डेव्हिड हेडली हा एकाच वेळेला I S आयचा आणि अमेरिकन सी I एचा सुद्धा एजंट होता, आणि त्यामुळे डेव्हिड हेडली भारताच्या ताब्यात दिला तो तो अमेरिकेच्या विरोधातले भयंकर मोठे पुरावे भारताला देऊ शकेल, म्हणून त्याला खोट्या आरोपात गुंतवून अमेरिकेच्या तुरुंगात डांबून ठेवलेला आहे, भारताच्या हवाली केलेलं नाही. त्या ज्योती मल्होत्रा ही जी तुमच्या हाती लागली आहे, तिच्याकडे किती काय काय रहस्य तुमच्याकडे उलगडली जातील त्याचा पत्ता नाही. पण ज्योती मल्होत्रा सारखी जी माणसं पाकिस्तानमध्ये आहेत त्यांच्यामुळे आपल्याला, ते पाकिस्तानी असतील, ज्योती मल्होत्रा भारतीय नागरिक, पण पाकिस्तानी नागरिक असलेले हे किती लोक भारताचे हस्तक म्हणून पाकिस्तानात काम करत असतात. आणि त्यामुळे पाकिस्तानात नेमक्या जागी तिथला जो भूगोल आहे, स्थानिक भूगोल आहे, याची माहिती त्यांच्याकडून आपल्याकडे येत असते आणि म्हणून नेमक्या जागी कोण कोण आहेत, काय काय आहेत, कुठे आत्ता आहेत, अगदी आत्ता कुठे आहेत इथपर्यंत सुद्धा माहिती देणारे असतात. आणि ते असतात म्हणून तुम्हाला पिन पॉइंटेड हल्ले करता येतात. या सगळ्या गुप्तचर व्यवहारामध्ये अनेकदा, आता मी सांगितलं ब्रिटनचं, तसंच तुमच्या लेबेनॉनचं आहे. एक तुम्हाला इनव्हिजिबल स्पाय नावाचं पुस्तक आहे, त्याच नावाचा सिनेमा सुद्धा आलेला आहे, तो बघितला तर कळेल. इस्रायलचा एक हस्तक हेर हा लेबेनॉनमध्ये जाऊन त्यांचा परराष्ट्र मंत्री सुद्धा झाला. तो होता इस्रायली, पण लेबेनॉन ह्या इस्रायलच्या शत्रू देशात जाऊन थेट परराष्ट्र मंत्री होण्यापर्यंत गेला. पंतप्रधानाच्या, लेबेनॉन अध्यक्षाच्या, राष्ट्राध्यक्षाच्या गळ्यातला ताईत झाला. तर या गोष्टीविषयी तुम्हाला काहीही माहिती नसतं, कारण हे असले उथळ काहीतरी इंटेलिजन्स फेल्युअरच्या ब्रेकिंग न्यूज आपण ऐकत असतो. ही मालिका मी मुद्दाम करतोय की याविषयी तुम्हाला कमीत कमी तोंड ओळख व्हावी की गुप्तचर खातं आपलं असो किंवा शत्रूचं असो, सोपं नसतं. त्यात काम करणारी माणसं वेगवेगळ्या हेतूने प्रवृत्त झालेली असतात आणि मग आपल्या देशात नाराज असलेले काही लोक असतात, त्यांना शत्रू देश चिथावण्या देऊन, फूस लावून त्यांच्यासाठी हेर बनवतात आणि त्यातून तुमच्या गोपनीयतेला सुरुंग लावला जात असतो. ही गुढकथा तीन आज इथेच थांबवतो. पुढच्या भागामध्ये इराणच्या अणु अणुविषयक कार्यक्रमाला किंवा अणुबॉम्ब बनवण्याच्या योजनेला मोसादने, इस्रायलच्या गुप्तचरांनी कसा सुरुंग लावला ते ऐका. मग तुम्हाला आज पाकिस्तानमध्ये आपण पिन पॉइंटेड हल्ला का करू शकलो त्याचा अर्थ लागू शकेल. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.